चौकशीसाठी पोलिसांची गाडी पण आलेली आहे.
पास साठी आम्हाला अडवलं जात होतं डेली.
पाससाठी?
हा, कारण जे आमच्याकडे पास नव्हती तर आम्हाला गेटवरूनच हाकलून द्यायचे. आम्हाला त्वरित पैसे नसताना पण सरांनीच आमचे पैसे भरले स्वतः.
ह्या कंत्राटी भरती बंद करायला पाहिजेत आणि जे अभ्यासू विद्यार्थी आहेत त्यांना पदावर घ्यायला पाहिजेत.
पैसे आता एकवीस करोड एकोणसाठ किती किती वर्षापासून पडलेले होते तिजोरीत?
याच्यामध्ये सात ते आठ कोटी एक दहा अ, पाच वर्षापूर्वी आले होते, त्यावेळेस केंद्रे साहेब वगैरे होते. अ, त्याच्यानंतर अ, हे घुमरे साहेबांनी परत पंधरा कोटीचे काहीतरी पॅकेज आणलं होतं.
किती मुलं लागले आतापर्यंत सरच्या माध्यमातून?
आतापर्यंत सरांचे साठ सत्तर मुलं लागले असतील.
आम्हाला श- भेटलं तर हातात उंदीर, काहीच भेटलं नाही. म्हणजे हा ट्रॅक पण पळवला, पैसे पण पळवले. याचा जिम्मेदार हे गव्हर्नमेंट आहे, हे डिपार्टमेंट आहे.
क्रीडा संकुलमध्ये एकवीस करोड एकोणसाठ लाख घोटाळा एकोणसाठ लाख रुपयाचा घोटाळा झाला. एक नमस्कार मित्रांनो, पहिल्याचा औरंगाबाद, आताचं chhtrapatisambhajinagar, जे की क्रीडा संकुलात घेऊन आलो. काही दिवस अगोदर या क्रीडा संकुलमध्ये एकवीस करोड एकोणसाठ लाख घोटाळा एकोणसाठ लाख रुपयाचा घोटाळा झाला. एकवीस वर्षाच्या तरुणांना जो की कॉन्ट्रॅक्ट भरतीवर होता तेरा हजार पगारावर, त्या हर्षकुमार क्षीरसागरनं घोटाळा केला. तर या क्रीडा संकुलामध्ये मी आलो, आपण बघू शकता इथं कोच दिसताय सर, त्यांना या बाबतीत आपण जाणून घेऊ घोटाळा कसा झाला नेमका आणि ती चालना कशी मिळाली किंवा काय. सर आपला परिचय द्या.
मी माऊली पाटील, ॲथलेटिक्स कोच आहे इथं स्टेडियममध्ये.
हा, अच्छा,
जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरती घेत आहे, ठीक आहे. मी एक एन आय एस कोच असून मी डिग्री डिप्लोमा कंप्लीट करून मला अ, या भरतीवर घेतलं नाही, कारण की त्यांची एक लॉबी आहे प्रत्येक अ, यांची, त्या लॉबीनुसार ते ओळखीनुसार आपलेच माणसं घेतात. जसं की मी B P Ed M P Ed N I S करून या या फील्डला दहा वर्ष दिलेत, पण मला इथं जागा भेटली नाही मी क्वालिफाय असून. आणि अशा जर कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट बेसवर जर तुम्ही असे फडतूस लोक घेणार तर गव्हर्नमेंटला ह्या ह्या याचं तोंड द्यावं लागेल. आज एकवीस कोटी आमच्या ॲथलेटिक्स ट्रॅक, मी स्वतः नॅशनल खेळलोय, मला दहा वर्ष झालं आम्हाला ट्रॅक येणार आहे येणार आहे म्हणून आम्ही ट्रॅकची वाट बघतोय आणि शेवटी आम्हाला श- भेटलं तर हातात उंदीर, काहीच भेटलं नाही. म्हणजे हा ट्रॅक पण पळवला, पैसे पण पळवले. याचं जिम्मेदार हे गव्हर्नमेंट आहे, हे डिपार्टमेंट आहे. हे अशा लॉबी निघाल्या पाहिजे.
कॉन्ट्रॅक्टर
हे कॉन्ट्रॅक्टर पण आहेत. अशा अधिकाऱ्यांचे लापरवाहीमुळे हा आज एवढं नुकसान आम्हाला भोगावं लागलंय.
बरे सर, केव्हापासून आले पैसे आता एकवीस करोड एकोणसाठ किती किती वर्षापासून पडलेले होते तिजोरीत?
याच्यामध्ये सात ते आठ कोटी एक दहा अ, पाच वर्षापूर्वी आले होते, त्यावेळेस केंद्रे साहेब वगैरे होते. अ, त्याच्यानंतर अ, हे घुमरे साहेबांनी परत पंधरा कोटीचे काहीतरी पॅकेज आणलं होतं. असे मिळून पर- परत या स्टेडियमला आपण चारशे रुपये पास भरतो. या मुलांनी सगळ्याच्या पासेस माझ्याकडे पावतेत मागच्या महिन्यातल्या पण, या पूर्ण मुलांच्या माझ्याकडे पावत्या सहित आहे.
या पूर्ण मुलांच्या
चारशे रुपये या ग्राउंडला आम्ही पेड करतो. महाराष्ट्राचं कोणतंच ग्राउंड नाहीये ज्याला या ग्राउंडला या ग- गोरगरीब लेकराचे चारशे रुपये घेतले जाते आणि आम्हाला गेटवर अडवलेलं जातं आणि एवढ्याले मोठाले घोटाळे करून गोरगरिबाला काही कसलाही माहिती न होता वरच्या वरी दाबले जातात. ह्याचा पूर्ण हे झाला पाहिजे. आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमचं सिंथेटिक ट्रॅक परत आणावं याची मागणी करतो.
बघू शकता आपण हे प्रवेशद्वार आहे.
सर, आता हे मुलं, हे तरुण, हे आपले म्हणजे रक- रक्ताचं पाणी करून ऑलिम्पिकचे स्वप्न बघतात आणि त्या स्वप्नाची आज राख रांगोळी झाली पूर्ण.
आमची पण राख रांगोळी झाली. मी स्वतः एक ऍथलीट आहे, अजून पण मी ट्रेनिंग दोन तीन वर्ष झालं सोडून. सर, मी दहा वर्ष झालं मडवर पळतो, सिंथेटिक वर गेल्यावर मला ती फ्रिक्वेन्सी भेटत नाही.
तुम्ही दहा वर्ष मडवर पडतात आणि ते कॉन्ट्रॅक्टर किती किती महिन्यापासून को- आला भरती आला
तेव्हा आल्यानंतर दोन अं, एक एक वर्षाच्या आत त्यांनी पूर्ण जबाबदारी दिली आणि आम्ही क्वालिफिकेशन वाले लोक आहे, पण आम्हाला ऑफिसमध्ये अजून रिस्पेक्ट सध्या दिली जात नाही.
आणि एवढा मोठा त्याला जबाबदारी दिली तुम्ही. नाही नाही नक्कीच नक्कीच. याची जी चालना आहे ना, आता पालकमंत्री कोण बनतं मला नाही माहिती शहराचं, पण हे गोष्ट मी पालकमंत्र्याला पण सांगतो, जे कोणी पालकमंत्री बनणार शहराचे, या सरच्या माध्यमातून, खेळाडूंच्या माध्यमातून, पालकमंत्री साहेब बघा हो, लक्ष द्या. आणि आयुक्त साहेब जे प्रशासक आहे ना, तुम्ही तुम्ही पण लक्ष द्या. आयुक्त साहेब आयुक्त साहेब चांगले आहे, पण हे कर्मचारी त्यांच्या खालचे.
कर्मचारी, मी तेच म्हणतोय, पालकमंत्री त्यांनी आम्हासारख्या गरजू मुलांना ह्या भरतीला, मी पोलीस भरती का चालू केली, तरी मला इथं ट्रॅक ॲथलेटिक्स कोचिंग घ्यायला पण मला बरेच इथं राजकारण करता. तर मी पोलीस भरतीमध्ये ह्या वेळेस पन्नास कॉन्स्टेबल केले, केले की नाही मुलांना?
तयारी करताय का?
हो सर, अगोदर तयारी करायला होतो सरांजवळ.
हा.
आता माझी निवड झाली कारागृह पोलीस.
अभिनंदन, अभिनंदन.
धन्यवाद.
कशामध्ये?
कारागृह पोलीस संभाजी.
तर सर तुम्हाला म्हणजे प्रशिक्षण चांगलं देत होते?
हो, एक नंबर.
किती मुलं लागले आतापर्यंत सरच्या
आतापर्यंत सरांचे साठ सत्तर मुलं लागले असतील पोलीस.
अच्छा, कुठून तुमचं गाव वगैरे?
मी राहतोच आहे.
असं आहे का?
हा.
तू कुठून आला?
मी नाशिक वरून आलो.
हा, नाशिकवरून इथं आला.
हो.
किती दिवस झाले?
दोन महिने झाले मला.
दोन महिने झाले. प्रशिक्षण सर देत आहे?
हो.
तर कशाची तयारी करतोय तू?
पोलीस भरती.
पोलीस भरती लागणार?
हो.
तू कुठून आला?
एम एस सव्वीस, नांदेड.
नांदेडचा आहे?
हो सर.
क्या नाम?
प्रकाश काळे.
प्रकाश काळे. तुम्ही कुठून आले?
मी नांदेड.
नांदेड.
चंद्रशेखर गादगे, नांदेडमधला बिलोली तालुका आहे, बिलोलीहून आलेलो आहे.
अच्छा अच्छा काय तयारी करताय?
पोलीस भरती.
पोलीस भरती सगळी. तू?
संभाजीनगरमध्ये पिसादेवी.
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 रोज पिसादेवी इथे येतो?
हो.
तर कसं सरचं प्रशिक्षण वगैरे कसं आहे?
सगळं चांगलं आहे सर.
मग सरचं प्रशिक्षण असं आहे, सर सोडून हे लोक कसे तेरा वर्षाच्या एकवीस वर्षाच्या मुला मुलावर जबाबदारी टाकताय, राजू घोटाळा करतो, हा? या बाबतीत काय सांगताल तुम्ही? घोटाळा झाला तर हा?
जे काही झालेलं आहे चुकीला आहे, कंत- कंत्राटी प- पद्धतीने जे भरती होत आहे ते चुकीचं आहे. आजी अगोदरपासून ज्यांना एक्सपिरियन्स आहे, जे इथं राबलेले आहेत, अनुभव आहे, त्यांना त्या लक्ष दिलं पाहिजे.
अनुभव म्हणजे अनुभव एवढं लक्ष नाही असं तुम्ही काय सांगणार?
सर, जे काही झाले त्याच्याबद्दल आपण हे करायला पाहिजे की ह्या कंत्राटी भरती बंद करायला पाहिजेत आणि जे अभ्यासू विद्यार्थी आहेत त्यांना पदावर घ्यायला पाहिजेत, हेच एवढं माझं म्हणणं आहे.
तुम्ही काय सांगणार?
सर, मी ब- बुलढाण्याहून आहे, लोणार तालुका आहे माझा.
हा.
जे कंत्राटी पद भरले जात आहे त्यावरती दुर्लक्ष करून जे मुलं खरोखर मेहनत करत आहेत त्या- त्यांच्यावरती जास्त लक्ष द्यायला पाहिजे सरकारने, एवढीच माझी विनंती आहे.
हा. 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 अच्छा अच्छा सराचं मार्गदर्शन कसं लागतं?
सरांचं मार्गदर्शन म्हणजे एक प्रकारचे देव आहे सर.
असं आहे का?
त्यांचं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत जवळपास चाळीस मी दोन वर्ष झाले सर मला.
तू किती वेळ तयारी करतो? तर सराच्या संपर्कात आहेस?
हा सर, आता म्हणजे दोन महिने झाले मला इथं अकॅडमी जॉईन करून.
सर- हा.
माझं फिजिकल येत नव्हतं, सरांची माहिती मिळाली मला, त्याच्यामुळे मी इथं अकॅडमी जॉईन करण्यासाठी सरांकडे आलो.
हा.
त्या दोन महिन्यामध्ये मध्ये माझं इम्प्रूव्ह घडून आलेलं आहे.
अरे.
माझे गोळा वगैरे सर्व वाढ झालेली आहे रनिंग मध्ये.
अभिनंदन तुझं, धन्यवाद.
सरांचं मी अभिनंदन मानतो सर.
तुम्ही काय सांगणार सर?
मी पण अमरावतीचा आहे आणि अमरावतीमध्ये वरुड मोर्शी तालुका.
अमरावती कोणतं गाव? कशाची तयारी करता? पोलीस भरतीची?
पोलीस भरतीची. मी पण माझा हा घोटाळा जो झाला तो चुकीचा झाला, कारण इथे कसं आहे, गोरगरिबांचेच मुलं येतात, सर पण त्यांची परिस्थिती जाणून घेतात, पण हे जे अधिकारी आहे इथे ते काय यांची जे प्रोग्रेस आहे कामाची.
हे घोटाळ्याबद्दल काय सांगताल? घोटाळा झाला तर तुमच्याकडून काही चार्जेस वगैरे घेतले आता की चार्जेस कसे चार्जेस?
हो, आमच्याकडून पण मंथली पास साठी आम्हाला अडवलं जात होतं डेली.
हा, पाच साठी?
हा, कारण जे आमच्याकडे पास नव्हती तर आम्हाला गेटवरूनच हाकलून द्यायचे.
हा,
आम्हाला त्वरित पैसे नसताना पण सरांनीच आमचे पैसे भरले स्वतःकडून.
सरांनी पैसे भरले बघा सरांनी.
सर सरांनी स्वतःकडून पैसे भरले आमचे. प्रत्येक मुलांचे चारशे रुपये पर कॅन्डिडेट असे कमीत कमी सरां
मग असा विश्वासू माणूस, असा प्रशिक्षक जो विद्यार्थ्यासाठी खिशातले पैसे भरतो आणि हा जर चालत नसेल तुम्हाला तो इक्विटी करोडला चालतो. काय सांगा यांना मग, काय सांगता याबद्दल?
तेच तर, हे जे करत आहे ते खूप चुकीचं करत आहे, कारण ज्या माणसाला याची खरी जाणीव आहे त्याच्याकडे न काही देता हे दुस- दुसऱ्या अधिकाऱ्यांकडे आपलं जे पद आहे ते सोपवतात आणि अशा फसवणुका करतात, हे चुकीचं आहे.
ओके, धन्यवाद मित्रांनो. प- संभाजीनगर असो किंवा अजून कुठला असो, प्रत्येक वेळेला मी माझ्या मंगलवार्ता चॅनलच्या माध्यमातून, माझ्या इंस्टाग्राम चॅनल तुम्हाला दाखवत राहू. मित्रांनो, हे व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि त्यानंतर मी परत एकदा सांगतो पालकमंत्री साहेबांना, मी माझ्या लेटरवर जसं आयुक्त साहेबांना लेटर देत असतो आणि त्यानंतर आयुक्त साहेब लक्ष देऊन शहरातले चार पाच कामं केले, त्याबद्दल आयुक्त साहेब धन्यवाद. पण आता पालकमंत्रीला सांगतो, जो कोणी पालकमंत्री आहे, त्यांना मी लेटर देईल आणि लेटर लागलं तर सरांना सोबत घेऊन जाईल माझ्यासोबत. सर, आपण सोबत जाऊ.
नक्की नक्की जाऊ आपण, कारण की मला अशी अपेक्षा आहे, आता जे झालंय ते अं, त्याच्या पैशाची पूर्ण तरतूद करून ते रिकव्हरी करून आम्हाला सिंथेटिक ग्राउंड द्यावं, जेणेकरून आमचे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडावं.
हा,
आणि अशा जागेवर किंवा याच्यावर क्वालिफिकेशन बघून तुम्ही अं, त्याचं बॅकग्राऊंड बघून लोक निवडा, जे ज्याला जाणीव असेल. दहा आणि बारा हजार रुपये तुम्ही जर हा- असे फडतूस लोक करता तर आपल्याला पुढे चालून अशा तोंड द्यावं लागेल. अं, ज्यांनी एकवीस बावीस कोटीचा घोटाळा केला तो काही साधारण घोटाळा नाहीये. गोरगरिबाचे आणि शे आपल्यासारख्याच्या ल- गोरगरिबाच्या टॅक्सेस मधून जो खर्च करून जो कमावलेला पैसा आहे त्या पैशातून हे घोटाळा झालेला आहे. तर मी पालकमंत्री असो की मुख्यमंत्री साहेब असो त्यांना अशी विनंती करतो की याच्याकडे लक्ष देऊन पुढील तरी अशा घोटाळे होऊ नये यासाठी तुम्ही चांगले जबाबदार आणि क्वालिफिकेशन वाले लोक घ्याव अशी विनंती करतो. Thank you.
Okay, धन्यवाद. बघू शकता आपण हे प्रवेशद्वार आहे.
हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी का. आप देख रहे हैं Mangal Varta, आपका मंगल सबका मंगल.